आपला व्यवसाय छोटा असो किंवा मोठा, त्यात जर टॉपला जायचं असेल ना, तर तो व्यवसाय आपल्या मनात आणि आपलं मन त्या व्यवसायात असावं लागतं. ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो. कारण ग्राहक वस्तू नाही तर विश्वास विकत घेऊन जात असतो.
वृक्षानो वेलीनो कळन फुलन, वेलीनो कळन फुलन.
व्यवसाय करायचा तर असा करायचा की आपल्या वस्तूची क्वालिटी आपण नाही तर आपल्या ग्राहकांनी सांगितली पाहिजे. ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो. कारण ग्राहक वस्तू नाही तर विश्वास विकत घेऊन जात असतो.